तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर आता वाजलेले आहेत करेक्ट 5 आणि माझं सगळं आवरलेलं आहे. घरं झाडलेले आहेत, सगळं जे आहे चहा पाणी सगळं झाले आणि आता आले दुकानात. आता काय होतं, दुकानाला 4:30 4 वाजल्यापासून गिऱ्हाईक चालू होतं. आता 5 वाजलेत आणि दिवाबत्तीच्या टायमिंगपर्यंत आता दुकानातच बसून राहावं लागतं, कारण जर आतमध्ये गेलं तिकडे गेलं तर इकडं तिकडं
हॅपी हॅपीचं बिस्किट घ्या.
किती देऊ
एक.
असं होतं. आतमध्ये गेलं तर परत इकडे यावं लागतं, असं त्याच्यामुळे इथंच थांबते आता मी. तर बघा, आजचं संध्याकाळचं इव्हनिंगचं रुटीन तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर वाजलेले आहेत आता 4, 3:30, 4 वाजता मी उठत असते. त्यानंतर सगळे घरं वगैरे झाडून घेते. 4चा टायमिंग झाला की उठोस्तोर करोस्तोर 4:30 वगैरे होतात आणि त्यानंतर मग सगळी घरं झाडून घेते. कुठं काय धूळ वगैरे झालेली असेल तर ती सगळी काढायची असते. आणि रोजचं आता पहिलं 2 टाईम घरं झाडायची गरज लागत नव्हती. आता जसं दिवाळी झाली तसं रोजचं 2 टाईम घरं झाडावी लागतात, कारण आता धूळ खूप उडायला लागलेली आहे आणि घरातल्या ह्या सगळ्या वस्तूंवरती सुद्धा सगळीकडे धूळ खूप जास्त बसते. त्याच्यामुळे आता रोजच्या रोज आपल्याला सोप्यावरनं वगैरे झाडून घ्यावं लागतं किंवा घराची सगळी साफस्वच्छता दोन्ही टाईम आता करावी लागते. सकाळी माझ्या फरशा लवकर पुसलेल्या असतात, त्याच्यामुळे दुपारी जेवण केल्यानंतरसुद्धा एकदा हॉल झाडून होतो, त्यानंतर आत्तासुद्धा एकदा असं दोन्ही टाईम घरं झाडावी लागतात. आणि दाराचंसुद्धा तसंच झालेलं आहे. दार तर मी पहिल्यापासून 5 वाजता एकदा झाडतच असते, कारण मला दार स्वच्छ केल्याशिवाय जमतच नाही. संध्याकाळी लक्ष्मीचा टायमिंग असतो, त्याच्यामुळे संध्याकाळी 5 वाजता दारामध्ये झाडू अवश्य मारावा, पाणी बादलीभर तर पाणी मारावं. आणि आता तर मारावंच लागतं, कारण काय होतं आहे, खूप धूळ उडते आणि तीच धूळ परत आपल्या घरामध्ये आणि दुकानामध्ये येते. त्याच्यामुळे दोन्ही टाईम आता सडा वगैरे मारावाच लागतो. तर इकडे छान असं सगळं पोर्च वगैरे झाडून घेतला, त्यानंतर पायऱ्या वगैरे झाडून घेतल्या, पाणी मारलं, पण व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं नाही, कारण काय होतं व्हिडिओ खूप मोठा होतो. तर आता तुम्हाला मी सांगते बघा, आपल्या थोड्याशा व्हिडिओ बाबतीत अपडेट देते मी. तर काय झालं होतं, आत्तापर्यंत थोडा माझा नेट पुरत नसल्यामुळे माझा व्हिडिओ काही रेग्युलर येत नव्हते किंवा रोजचे मोठे व्हिडिओ येत नव्हते. तर बघा, आजपासून रोजचं संध्याकाळी 9ला आपला एक मोठा व्हिडिओ येईल. 9ला नाही आला तर दुसऱ्या दिवशी 2:30ला येईल. तर असं टायमिंग ठेवलेलं आहे. आणि आता राउटर बसवल्यामुळे आपल्याला नेटचा काहीच प्रॉब्लेम नाही. त्याच्यामुळे आता आपले व्हिडिओ जे आहेत ते रेग्युलर येतील, व्यवस्थित येतील, टायमिंगच्या टायमिंग. आणि शॉर्ट व्हिडिओ सकाळी आणि संध्याकाळी 6:30ला एक व्हिडिओ येईल. सकाळचा टायमिंग अजून फिक्स केलेला नाही, सकाळी एक शॉर्ट टाकणार, पण संध्याकाळी 6:30चा मात्र एक फिक्स आहे. संध्याकाळी 6:30ला आपला शॉर्ट एक व्हिडिओ येईल आणि मोठा व्हिडिओ मात्र संध्याकाळी 9ला किंवा दुपारी 2:30ला असं टायमिंग ठरवलेलं आहे. तर बघू आता जसं जसं चाललेलं आहे तसं तसं मॅनेज करत आहे. आणि लाईव्हसुद्धा ज्या दिवशी व्हिडिओ नाही येणार त्या दिवशी मात्र लाईव्ह घेणार आहे. आठवड्यातनं एक 2-3 वेळा तर लाईव्ह होईल आपली. त्याच्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम येत होता, त्याच्यामुळे धड मला लाईव्ह घेता येत नव्हतं, धड मला व्हिडिओ टाकता येत नव्हते, नेटच पुरत नव्हतं त्याच्यामुळे. तर आता हा फायनली प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आणि आता तुमच्याशी जास्तीत जास्त कनेक्ट राहण्याचा प्रयत्न करणार आहे. तर इकडे 5 वाजता सगळे दुपारी जेवलेली भांडी वगैरे सगळी घासून घेते. चहा ठेवलेला आहे. चहाशिवाय म्हणजे बाकीचं कामच होऊ शकत नाही. संध्याकाळी पहिला चहा लागतो, म्हणजे 5 वाजता माझा फिक्स ठरलेला टायमिंग असतो. 5 वाजता, 4:30 5 वाजता माझा 4:45 वाजता चहा वगैरे होत असतो. तर चहा होईपर्यंत दुपारी जेवलेली भांडी होती थोडीशी, ती घासून घेतली आणि एका कामाबरोबर एक काम होऊन जातं. इकडे चहा उकळेपर्यंत भांडीसुद्धा होतात. आणि त्यानंतर जे दुकानात जाते ते दुकानात गेल्यानंतर मला अजिबात इकडे यायला टाईम मिळत नाही, कारण तो टायमिंग माझा फिक्स गिरायकं ठरलेले असतात. त्या टायमिंगमध्ये खूप दुकानामध्ये गर्दी असते, त्याच्यामुळे मला किचनमध्ये जास्त येता येत नाही. किचनमध्ये मी पूर्ण सगळं झाल्यानंतर 7:30ला येते आणि तिथून पुढे स्वयंपाक वगैरे करते, कारण किचनमध्ये येण्याचं म्हणजे प्रश्नच येत नाही. जोपर्यंत हे कामावरून येत नाही तोपर्यंत मला स्वयंपाकाला लागता येत नाही, नाहीतर मग मला उगाच हेलपाटे घालावं लागतं, इकडे तिकडे इकडे तिकडे होतं आणि तिथं पण उभं राहावं लागतं. त्यातनं काय होतं, किचनमध्ये यायचं, आतमध्ये इकडं तिकडे यायचं आणि मग पाय खूप दुखतात. त्याच्यामुळे मग मला संध्याकाळी स्वयंपाक करायलासुद्धा कंटाळा येतो, कारण दुकानाच्या एरजाऱ्या खूप होतात आणि त्यातनं तिथं पण उभं राहावं लागतं, असं होतं. त्याच्यामुळे
सकाळच्या देवाबत्तीच्या टायमिंगपर्यंत इथंच थांबत असते एक तासभर तरी. 6, 6:15ला. आता हल्ली अंधार लवकरच पडते बघा, आता 5:30 म्हणजे 5च वाजलेत तरी सूर्य पार खाली आलाय. म्हणजे आता हेच होतंय, 6ला तर सूर्य मावळतो, त्याच्यामुळे देवाबत्ती लवकर करावी लागते. आणि बघू शकताय आवाज पक्षाचा इतका छान ओरडतो ना, आणि मी दुकानाचं शटर वर केलं की इतका छान गातो मस्त असा. तर 6लाच अंधार पडतो आता, 6ला 6:15ला दिवाबत्ती करायलाच घ्यावी लागते आता थंडीच्या दिवसामुळे. सकाळी गारठा असतो आणि संध्याकाळी 6लाच दिवस हे होतं आणि सकाळी खूप म्हणजे असं हे होतं, अंधार असतो. तर आता असा दिवस असतो त्याच्यामुळे हे होतं. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
पार्लेजी.
10वाला का 5?
पाचवाला.
किती द्यायचे?
चार.
आता हे चालूच राहते. कलर आहे रेळचा.
पांढरा द्या आणि 1 रुपयाची सुई द्या.
रेळ कसला कलरचा सांगितलं?
पांढरा.
पांढरा.
आणि दूध पिशवी आहे.
काय की
12वाली द्या आणि 2 चॉकलेट द्या.
सुई किती पाहिजे?
एक.
थांब, हातात धरू नको सुई. कागदाला लावून देते.
दूध पिशवी आणि चॉकलेट आमचं आहे आणि ती ही रिळण दोरा ही सुई त्या आजीच्या इथल्या.
कोणत्या आजीची?
इथल्या.
काय काय दूध पिशवी कोणाची?
आमची.
हां.
दूध पिशवी आणि चॉकलेट आमचं आणि ती दोन त्या आजीचं.
बरं. ह्या आजीचं ही सुई आणि रेळ आजीचा.
हां.
आणि तुझी दूध पिशवी.
पिशवी आणि चॉकलेट 2.
3 रुपयाला एक सुई आणि 5चा रेळ. 5, 6, 7, 8, 8.
9, 10. तर हे आजीला पैसे द्यायचे त्या.
हां.
वेगळे ठेव. आणि तुला काय पाहिजे, कुठली चॉकलेट पाहिजे तुला? त्या आजीचे पैसे वेगळे ठेव.
हां.
मोबाईल पाहिजे. किती?
दोन.
हे दोन.
हां.
हां, 200 झाले. अजून?
हां, दूध पिशवीच्या 12वाली.
12 वाली.
हं.
12. आणि तुझे किती दूध पिशवी आणि चॉकलेट घेतलेत का दोन?
हां.
अजून काय घ्यायचं आहे?
काय नाही.
त्या आजीचे पैसे 12 रुपये माघारी दे आजीला.
हां.
आणि हे तुझे 6 रुपये, हे तुझे वेगळे घे. कळलं का?
हां.
आता झालेली आहे वेळ संध्याकाळची, 6 वाजलेले आहेत. एक तासभर माझा इकडे गेला हे कामात. आणि त्यानंतर आता दुकानाची दिवाबत्ती करायला घेते. आता काय होतं, हल्ली अंधार लवकर पडतो, 6 वाजताच अंधार पडतो, त्याच्यामुळे आता दिवाबत्तीसुद्धा लवकरच करत असते. 6:30 वाजले की खूप अंधार होतो, त्याच्यामुळे 6लाच मी दिवाबत्ती करते. आणि इथली दिवाबत्ती, आपल्या देवघरातली दिवाची दिवाबत्ती तुळशीला दिवा लावेपर्यंत 6:30 होताच, कारण हे सगळं करायला अर्धा तास जातोच. इकडचं दिवाबत्ती, तिकडची स्वामींची दिवाबत्ती, असे मला 3-4 4 ठिकाणी दिवे लावावे लागतात. देवघरातला चालूच असतो आपला, पण दुकानातला दिवा अखंड चालू नसतो. स्वामींचा दिवासुद्धा असतो चालू, कधी कधी राहतो, कधी कधी शांत होतो. तर असे 4 ठिकाणी मला दिवाबत्ती करावी लागते, दुकानात, स्वामींपुढे, देवघरासमोर आणि तुळशीला. त्याच्यामुळे बराच वेळ होऊन जातो. तर संध्याकाळची दिवाबत्ती आणि सकाळची दिवाबत्ती ही दुकानामध्ये दोन्ही टाईम केली पाहिजे. तर अशी माझी छान अशी संध्याकाळची सुरुवात, म्हणजे संध्याकाळची सुरुवात अशी होते माझी, म्हणूनच मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. प्रत्येकाचं रुटीन हे संध्याकाळचं सारखं नसतं किंवा माझं रुटीन तुम्हाला कसं आहे, कसं असतं हे दाखवलेलं आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर दुकानातली दिवाबत्ती करून झाल्यानंतर इकडं हॉलमध्ये आले, लाईट लावली, बघू शकता तुम्ही वाजलेले आहेत करेक्ट 6. आणि इकडं आता अंधार लवकर पडतो, त्याच्यामुळे लाईट लावली आणि त्यानंतर करायला घेतलेली आहे आपली देवाची दिवाबत्ती. तर देवघरातला दिवा हा माझा नेहमी चालूच असतो, त्याच्यामुळे तिथं फक्त आता धूप वगैरे आणि तुळशीच्या दिव्याला वात तयार करून घेते. तुळशीच्या दिव्याला तुळशीची वात मात्र रोज संध्याकाळीच तुळशीला दिवा लावते, सकाळी काही लावत नाही, कारण काय होतं खूप वारा असतं, त्यामुळे सकाळी दिवा काही राहत नाही, त्याच्यामुळे संध्याकाळी रोज नित्यनियमाने तुळशीला दिवा असतो. आणि सकाळी आपली जर पहाटे देवपूजा झालेली असेल, पहाटे म्हणजे ब्राह्ममुहूर्तावर जर आपली देवपूजा झालेली असेल तर सकाळी अवश्य तुळशीला दिवा लावावा. जर आपण 8, 8:30ला 8ला देवपूजा करतो तर त्या दिव्याचा काही जास्त अर्थ राहत नाही. अगरबत्ती वगैरे लावत असते, पाणी घालून हळदी कुंकू लावून पूजा करून तुळशीची पूजा असते. तर बघा इकडे मस्त अशी देवांची छान अशी हे करून घेते आणि श्लोक असतात माझे, ते संध्याकाळचे श्लोक म्हणत असते आणि त्यानंतर मग तुळशीला दिवा लावायला जाते. इकडे बघू शकताय संध्याकाळी देवांना अजिबात हात लावायचा नसतो. दिवसभरामध्ये आपण बरीच कामं केलेली असतात, बरंच हे असतं, त्यामुळे संध्याकाळी देवांना किंवा तुळशीलासुद्धा लांबनच हळदी कुंकू व्हायचं असतं किंवा फक्त एकदाच एकाच ठिकाणी टाकलं तरी चालतं. पण संध्याकाळच्या टायमिंगला देवाला अजिबात दिवाबत्ती करत असताना आपण आपले हात लावायचे नाहीत. सकाळी पूजा करताना लावलं तर चालतं. अक्षरशः आपण हातात घेऊन सगळी पूजा करत असतो सकाळी, कारण सकाळी आपण सुद्धा फ्रेशच असतो. आंघोळ झाल्यानंतर आपली पूजा झालेली असते. आणि आता दिवसभरामध्ये काय होतं, आपण इकडे तिकडे जातो, फिरतो, करतो, बाहेरचं म्हणजे बऱ्याच गोष्टी असतात. त्याच्यामुळे संध्याकाळी आपण देवघरातल्या देवांना किंवा कुठल्याही ह्याला हात लावायचा नाही, फक्त लांबनं देवाबत्ती करायची, हळदी कुंकूसुद्धा लांबनं व्हायचं, संध्याकाळचे श्लोक म्हणायचे. आणि अशा पद्धतीनं माझी संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आहे. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन.
बघा सकाळी वाहिलेल्या स्वामींना हे जास्वंदाचं फूल आणखीन सुद्धा फ्रेश आहे. तर दिवाबत्ती सगळी झालेली आहे बघा. आणि हे फूल 2 दिवस सुकत नाही, झाडाला सुद्धा राहिलं तर 2 दिवस राहतं आणि इथं जरी वाहिलं तरी 2 दिवस असंच राहतं, जर आपण हे केलं काढलं नाही तर. पण आपण काढतो दुसऱ्या दिवशी. पण बघू शकताय जास्वंदाचं फूल खूप मस्त आहे आणि मस्त असं स्वामींची वगैरे सगळं आता देवाबत्ती झाली. आता वाजलेत, तुम्हाला दाखवते मी. 6:30 वाजले टायमिंग. देवाबत्ती झाली, सगळं झाले.
जेव्हा कधी मी थंड व्हायचे, जसं की.